हॅलो.
कोण?
अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबईमधून.
नाही, रॉंग नंबर. हा डॉक्टर सदावर्तेंचा नंबर आहे.
अरे बाबा, तुलाच फोन करतोय मी.
कोण बोलतोस तू?
अरे रवींद्र कोळावटे बोलतोय दक्षिण मुंबईमधून. तू सदावर्ते बोलतोयस ना?
अरे कोण आहे दक्षिण मुंबईमध्ये? तुझं असं नाव आहे का की इंजिनियर आहेस की कोण आहेस?
अरे पण तुझं तरी कुठे नाव आहे?
तुझं बोलण्या तुला बोलण्याची ढब आहे का? कोणाशी बोलतो तुला माहिती आहे का?
अरे पण तुझं, अरे मला माहिती आहे मी कुणाबरोबर बोलतोय.
ना शांत बस.
अरे अरे तू लुकताय, तुझं दोन वर्ष तुझी वकिली गेलेली आहे, समजलं काय?
नाही लावायचा फोन मला. ए बालजी आहेस का तू? कोणी बालजी आहेस का तू? ए चिल्लर, ए पाणी कम चाय तुला बोलायलो, समजलास ना?
अरे कुणाला बोलतोयस तू? हा, तू कुणाला बोलतोय तुला माहिती आहे काय?
फोन नाही करायचा. ए चल रे चल, ए तीनपाट चल, ठेव फोन चल.
हा, अरे ते पो आता ते तुला तुला काय पुढे बोललो ना, ते नंतर मग जाऊन तिकडे तिकडे कोर्टामध्ये जाऊन रडशील.
काय?
तुला माहिती आहे का तुझी लायकी काय ती?
अरे ते रडायचे धंदे आंबेड
हा, तुझी लायकी माहिती आहे का तुला काय ती?
आंबेडकर विद्यापीठातून शिकलेला आहे, समजलास काय?
तुझी लायकी माहिती आहे?
तुझ्यासारख्या पाणी कम चाय समजलास?
हा,
लढण्याचे भीक मागण्याचे धंदे तुझे, समजलास?
तुला अंधेरी तुला अंधेरीमध्ये रडवलेला कसा माहिती आहे का तुला?
ठेव ठेव रे ठेव.
हा, माहिती आहे ना कसा अंधेरीला रडवलेला, कसा पोलीस घेऊन आलेलास?
ए चल रे ठेव. ए चल ते अबे ते चोरवड भाषा बोलू नको. ए ते अंधेरी ती बोरीवली दुसरी आहे, हे गुणरत्न सदावर्ते आहे, याच्यात रत्न आहे, समजलं?
हा, तुला तर अरे हे तुझं ये त्या दो- अरे तुझं दोन वर्ष झाले वकिली रद्द झाले आहे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचा विद्यार्थी आहे, समजलंस काय? हे युट्यूब नाही, हे युट्यूब नाही.
तुझी दोन वर्ष वकिली रद्द झाले. हा, ते आता कोर्टाचा सहारा घेऊन तू पवगट का शिकायला बडबड करतोय?
चल ठेव रे, चल ठेव, चल ठेव, ठेव, चल चल रे, पाणी कम चाय ठेव, चल.
हा, हे बडबड करत जाऊ नको, सांगितलेलं ऐकत जा. राहा जरा हिसाबात.
ए चल रे, पाणी कम चाय ठेव, चल जाय तुझ्या त्या माणसं, तुझ्या त्या मालकाला जाऊन सांग, चल.
हा, मी कोण आहे मला सांग जरा.
तू कोण असशील कोण, तू काय उपडून भारे बांधणार आहेस का?
हा.
चल ठेव.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.